जय भोलेनाथ.
बाबा भगवान के.
हा, ओम नमः शिवाय.
बाबा भगवान के पीछे बोले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मस्त घोड घोड लात. <clears throat> मित्रांनो, हा इथे बघा, पाणी आहे म्हणून वाटत नाही. काय प्लेस आहे यार, खतरनाक. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजले 3:30 आणि आम्ही फ्रेश वगैरे सर्व झालं आहे. बाकींचे आहे आंघोळ बाकी. मस्त गरम पाण्यात आंघोळ केली आम्ही. आत्ता इथून आता की आम्हाला 4:30ला सोडणार आहेत बाहेर. तोपर्यंत सर्व फ्रेश होऊन आम्ही रेडी. बसजवळ आम्हाला थांबायला सांगितले सगळ्यांना. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आपल्या. मस्तच आज बाबा बर्फानीचं दर्शन घेणार आम्ही. बघूया, इथून ते आपल्या बेसवरती जायला 2 तास लागतील. तिथून मग ट्रेकिंग चालू होईल आपली. ट्रेकिंगची एक नंबर हार्ड ट्रेकिंग आहे. बघूया, गेल्यावरती समजेलच. इकडे बाकी रेडी झाले आहेत. हाय, गुड मॉर्निंग. बाकी इकडे यांचं काय चाललं काय नाही, कपडे चेंज करतात. तर चला मित्रांनो, आम्ही आत्ता मणिगाममधून निघतोय. बसजवळ जाऊन आता अर्ध्या तासात आमची बस निघेलच. आणि इकडे आपल्याला मस्तच आर्मीवाले सपोर्ट केला आहे. म्हणजे त्यांचे एवढे प्रश्न, काय बोलतात, त्यांची एवढी मेहनत आहे ना, भरपूर भरपूर सगळ्यांना मस्त हेल्प करतात ते.
जेवण बिवण एक नंबर होतं.
असा बेस कॅम्प होता आपला. मित्रांनो, आमच्या पुढे पहिली आर्मीची गाडी आहे, त्याच्यानंतर त्यांच्या मागे आमची गाडी आहे. पुढे कोणाचीच गाडी जाऊन देत नाही, कारण की फुल सेफ्टीमध्ये घेऊन चाललेत आपल्याला. चला मित्रांनो, आम्ही सगळे झोपलेत मस्तच. रात्री लवकर उठलो, झोपलेत नाही. कोण नाही झोपला, 2 तास पण नसतील झोपले. 2:30 वाजता लगेच आंघोलीला. पत्ते खेळून तरी टाइमपास तरी झाला असता.
एक नंबर कडक. काय प्लेस आहे यार, खतरनाक. ह्या टुरिस्ट बससाठी थांबवले गाड्या, फुल सेफ्टी. फायनली आपला बेस कॅम्प आलेला आहे, 2 किलोमीटर फक्तच. इथून आपल्याला आता ट्रेकिंग चालू करायचं आहे.
चला चला, उतरा.
पोचलो पोचलो.
हे कानटोपी आहे का तुझी? वाट लागणार आहे.
चल जब जब जुल्फे तेरी.
हा? हो, भरपूर थंडी आहे. कानटोपी मी बॅगेत ठेवली, परत नाही काढू शकत. ॲक्च्युली आपल्याला हा पर्वत पार करून जायचं आहे त्या साईडला, एवढी चढण आहे. हो, चला मित्रांनो, आपला हा कार्ड नंबर आहे. हर हर महादेव.
महादेव महादेव.
हर हर महादेव.
पोरानो, हॅलो, महादेवाला भेटायला.
भाई, यात्रा म्हणजे फुल
घोडा.
यात्रा म्हणजे फुल रिस्की काम आहे. 8च्या आधी यायला पाहिजे, परत बॉर्डरवरून 4च्या आधी आतमध्ये एंट्री केली पाहिजे. हवा. थंडी बघ. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. भाई, बॅटरीवाली का गाडी आहे, पण भारी आहे. पिकअप कसली येते.
दोन वेळा उतरायला लावला आम्हाला.
पण लोड जास्त आहे त्याच्यामुळे. मित्रांनो, हा गेट आहे. हा जर 8:30 वाजता बंद झाला का परत कोणी असू देत वरती सोडत नाही. आता आम्हाला थोडा उशीर झाला होता, काय रिक्वेस्ट केली म्हणून सोडलं आहे आम्हाला. हा महादेवाची कृपा. बसवाल्याने खरोखर आमची वाटच लावली. काल पण त्याच्यामुळे लेट झाला, आज पण त्याच्यामुळे लेट झाला. ॲक्च्युली काल 15 मिनिटासाठी लेट झालो आम्ही. अरे काय, मागच्या गाड्या पुढे चाललेत आणि हा भाई आस्ते आस्ते चालले कॉलवरती बोलत. हे आपण अशोक भाई.
जय बाबा बर्फानी. हर हर महादेव.
खालून त्याच्या डोंगराच्या.
हे बघ. डोंगराच्या खालनं इथनं स्टार्ट झाले. ॲक्च्युली वरतून पण झाले असेल, तिथनं पॅक झाले तो. हा सर्व खालना <laughs> वरतून खाली पडले त्याच्यामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर अमरनाथ यात्रेला येत असाल तर एक काळजी नक्की घ्या की तुम्ही जो बेस कॅम्प आहे तिथे परफेक्ट मॉर्निंगला 8च्या आधी या, कारण की गेट पास वगैरे ते चेकिंग करायला लागतो. जर 8च्या नंतर टाईम झाला तर तुम्हाला आतमध्ये सोडणार नाही. आणि इथून बेस कॅम्पवरून 12 किलोमीटर आहे बाबा बर्फानीचा गुफा. आणि तुम्ही पहलगामवरनं गेलात तर तिकडून I think दीड दीड दिवस लागतो जाण्यासाठी. पण तो रस्ता चांगला आहे. आता हा रस्ता एवढा कठीण आहे ना, आत्ता चांगला आहे, पुढे गेल्यावरती बस समजून जा कसा असेल. आताच दम लागलाय. <clears throat> मित्रांनो, हा इथे बघा, पाणी आहे म्हणून वाटत नाही, किती एवढा क्लीन पाणी आहे, कडक. चला, पहिला लंगर लागलाय, नाश्ता करून घेतो. आता एक आल्यानंतर चहा चहा पण घेतो, चहा आणि खारी, खारी नाही, टोस्ट. चल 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 चला. तुम्हाला जर दम लागला असेल तर असं उलटा चला, म्हणजे आर्मीवाले बोलले, म्हणजे दम लागत नाही.
आम्ही उलटा पळतो ना तेव्हा दम लागत नाही.
हां, तर ना बघा, बर्फाच्या खालून येतोय पाणी. वरतून सगळा बर्फ जमलाय, त्याच्यामुळे खालतून पाणी येतोय. बघूया वरती आपल्याला बर्फ बघायला भेटलं तर भेटेलच. हा इकडे सेकंड भंडारा लागलाय. सकाळी फक्त चाय नाश्ताच भेटेल, नंतर दुपारी जेवण वगैरे. हो, हा बघा, पूर्ण बर्फ आहे. वा, एक नंबर. ॲड करतोय ॲड भाऊ.
काटा धमकी चालता.
मग.
टायगर दमला, जिंदा आहे, दम लागला टायगरला. 10 रुपयाला दोनच. आणि आम्ही बसमध्ये येता येता 50 रुपयाला अख्खा बॉक्स घेतलेला. काय बोलतो? आणि 10 रुपयाला दोन. मग एवढ्या खालून आलो, आता अजून वरती जायचं, एवढा ह्या पॉईंटला जायचं इथे. हर हर महादेव, हर हर महादेव. चला, अजून 7 किलोमीटर बाकी आहे. 7-5 किलोमीटर पार केलं आहे आम्ही. खुद को शिव से जोड़ दो, बाकी सब शिव पे छोड़ दो. मस्त मेसेज आहे.
1.5 किलोमीटर.
तुम्हाला डोली पाहिजे असेल तर किती?
डोली पण करू शकतो.
11,000 ना? किती?
डोली.
12.
हा, 11-12 हजार.
11-12 हजार. आणि घोडा पाहिजे असेल तर 2,000 रुपये. 2800. बाबा, बोन फक्त. आमचा माणूस दमलेला आहे. फायनल त्याने घोडा घेतलाय. अर्धा आलाय आणि थोडंच राहिला आणि का घोडा घेतलाय. बाकी सर्व
तो ऐसे करा देता, हम तो वैसे करा देता. मैंने बहुत देखे हैं रिश्तेदार।
घोडा नुसतं घोडं घोडं, लात नको मारे. मागाशी पण 7 किलोमीटर दाखवत होता, आता पण 7 किलोमीटर चाललंय. काय हे बघ, होली केव 7 किलोमीटर, लोअर केव 5.5, काली माता 3. तर मित्रांनो, प्रत्येकजण इकडे तिकडे गेलेत, अर्धे पुढे अर्धे मागे, मी एकटा मध्येच आहे. चाललंय असतंच ते, लागलंय दम, पण काय जाऊया. आता प्लेन रस्ता आहे, बघूया किती वेळ लागतोय. 12 तर वाजलेत. समोर आता बर्फ बघायला भेटेल, बर्फाचा डोंगर आलाय.
हे बघा, इकडून जर खाली गेलो ना, डायरेक्ट खाली, डायरेक्ट पेपरामध्ये न्यूज. चलो, नुसती खाई. जय भोलेनाथ.
बाबा भगवान के.
हा, ओम नमः शिवाय.
बाबा भगवान के.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
जय बोले.
ओम नमः शिवाय. दम लागला. अजून जवळ आहे, जवळ आहे करून करून अजून 5 किलोमीटर बाकी आहे. बाई, वाट लागले. हे बाई, इथे हेलिपॅड आहे, पण हे बंद आहे, कारण की मागे काहीतरी केदारनाथला काही इथेच क्रॅश झालता हेलिकॉप्टर त्याच्या, हां, केदारनाथला, त्याच्यामुळे बंद ठेवलं आहे. पहाडी रॅबिट, रॅबिट आहे. हा मित्रांनो, समोर बघा, क्रेशर म्हणजे बर्फ आपल्याला बघायला भेटलं आहे, पण जवळून काय बघायला भेटतोय का नाही काय माहीत नाही. बघूया, तिकडे गेल्यावरती समजेल. आला आला, मगापासून मध्ये येते कार्टून. मस्त गार हवा सुट. ओ, एक नंबर गार हवा सुटले. युट्यूबमध्ये बघून बघून आज साक्षात आलोय आज. एक नंबर. स्वेटर घालू का काय? आम्ही सगळे स्वेटर आणले, डबल एक्स्ट्रा कपडे आणलेत, पण अजून त्याचा यूज काही केलं नाही. फुकटचा एवढा चढण्यासाठी आम्हाला ओझा झालाय. बघूया, तिथे गेलो मी तर कपडे चेंज करणार आहे. आता थंडी वाजते, बघूया. वरती चढता जाता अंगामध्ये गरमी गरमी होते, त्याच्यामुळे घातलं नाही. हा, म्हणून बोलतो थंडी लागतोय. स्वेटर घालायचं का काय? सगळी बर्फाच्या हवा येते. चला, अजून अजून आपण जवळजवळ चाललोय बर्फाच्या. तिकडे समोर गेल्यावर समजेल किती अजून थंडी आहे ती.
मित्रांनो, खरोखर चालून चालून पाय दुखलेत ना एवढे खतरनाक. 1:45 झालेत आताशी, 8:30ला निघलोय. अजून 3.5 किलोमीटर बाकी आहे. ते बघ गुफा. हा बम बम भोले, हर हर महादेव.
बोले.
फायनली दिसली आम्हाला. आ जीवात जीवाला. हे बघा, एक मिनिट. जय हो बाबा बर्फानी की. तर मित्रांनो, हा जो रस्ता आहे तो पलगामवरून येतोय, पण तिकडून येण्यासाठी आपल्याला एक दिवस ते दीड दिवस जातो. आणि 3 दिवस नाही रे, एवढं नसेल.
3 दिवस.
3 दिवस लागतात. आणि जो आम्ही आलोय त्याला 7 तास, 7 ते 8 तास लागतात. चांगलाच आम्हाला दर्शन झालेलं आहे बाबा बर्फानीचा. आता फक्त आतुरता आहे जवळ जाऊन बघण्याची. लेके जाओगे? अरे बापरे, भरा हुआ है क्या? एम्प्टी? हां, भरले ते घोडेत नंतर. चलो चलो, धीरे जाओ. ओम नमः शिवाय. आलो फायनली. हर हर महादेव. रॅबिट. ये कर. उडी टाक. हा बघा ग्लेशियर. बर्फ काय बघायला भेटणार नाही. हा थंडा थंडा पाणी. हा कसला आतमध्ये गेला होता तो. घोडेसवारांचा लास्ट स्टॉप. आता आपल्याला पण इथं मोबाईल, बॅग वगैरे सगळं इथेच ठेवावं लागेल. आतमध्ये तिकडे काय अलाउड नाही. बघूया, पुढे जाऊन सगळं ठेवतो तिकडे आणि दर्शन घेऊन येतो. तो पण तो इथूनच तुम्हाला गुफा दाखवतो. हर हर महादेव.
इधर जाना इधर.
भावानो, इकडे आंघोलीला गेलतो मी, पण आंघोळ काही करू नाही शकलो, कारण की एवढं गार पाणी आहे ना. हा बघ, कारण की एवढं गार पाणी आहे ना, बाप रे बाप. कपडे वगैरे चेंज केले लगेच. हा बाबा, धो धो धो. हाऊ झाली. हा. मस्त फ्रेश वगैरे झालो, हातपाय धुतले. आता जातो बॅगा. चल ये इकडे. आता बॅगा वगैरे ठेवतो क्लॉक रूममध्ये, नंतर मग दर्शनाला जातो. बर्फ बर्फ. हा, बर्फ किती. हा हा, कसली गार हवा सुटली. हो हो हो, बर्फ फायनली डन. कसली थंडी वाजतोय, खतरनाक. फायनली आपली जी इच्छा होती बर्फ बघण्याची जवळून, ती इच्छा पूर्ण झालेली आहे. आता बघूया, जेव्हा जास्त बर्फ पडेल, कधी चान्स भेटेल जायचं तेव्हा जाऊया. तोपर्यंत आज पहिल्यांदाच मी इकडे आईस बघितलेला आहे. खूप परिश्रमानंतर आता आलोय आम्ही जवळ. हा बाबा बर्फानी. चला, आमचा आता परतीचा प्रवास चालू झाला आहे. पुढे लंगर आहे मस्त, त्या लंगरमध्ये आम्ही जेवून घेतो. नंतर मग बघूया काय प्लॅनिंग आहे, घोडे करायचे आहेत का चालत जायचं आहे?
चालत चालत.
हां.
चालत.
माझा भरोसा ना, मी घोडे बी जाऊ.
बघू चला.
माझा फिक्स नाही.
तेच नाही, दमलेत, पाय झोपा जाम दुखतोय. किती घेतात ते बघायला लागेल. मला आधीच वरती सांगितलं का 2000 रुपये घेऊ बोलतोय, डिस्काउंट 400 रुपये, 1600 रुपये बघू. तर मित्रांनो, अमरनाथ यात्रा आमची सक्सेसफुल झालेली आहे, ते म्हणजे आपल्या आर्मीच्या जवानांमुळे, कारण की 50-50 मीटरवरती प्रत्येक आर्मी आहे आणि त्यांच्या बंदोबस्त एवढा पॉवरफुल आहे की यात्री जेवढे आले त्यांना सुखरूप बाबा अमरनाथ येथे पोहोचवलं आहे. त्याच्यामुळे मस्त दर्शन झाले आमच्या सगळ्यांचं. तर चला, आम्ही जातो. परतीचा प्रवास आहे. वाजले 5 वाजले. येता वेळी आम्ही 7 तास लागले आम्हाला. आता 5 वाजले, उतरता वेळी किती तास लागतील आयडिया नाही, बघूया आता. ॲक्च्युली पाऊस येईल म्हणतो आम्ही रेनकोट घेतलेच 80-80 रुपयेवाले आणि आता कोणच दिसत नाही, कारण की टायमिंग झालंय बंद व्हायचा, त्याच्यामुळे कोण यात्री दिसत नाही. तिकडे तर कोणच दिसणार नाही पहलगामवरून. जेवढे पलगामवरून येतात ना ते इकडून हा पालतांवरून जातात, कारण की इकडून जवळ आहे, तिकडून दीड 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 दिवस लागतो यायला, त्याच्यामुळे. चला चला चला.
किती रुपये तिकीट तुम्ही करले का?
450. हो मित्रांनो, आम्ही इकडे बॅगा दिल्यात यांच्याकडे. 250 रुपये पर बॅग बोलतायत. पाच बॅग आहेत टोटल, पण आम्ही पाच बॅगांचे 500 रुपये सांगितलेत. हां, जाऊया. थोडा हलका हलका झालाय. हो चाहे तो उधर. सुविधा, लाईटची सुविधा आहेच, पण आर्मीवाले थांबून नाही देणार तुम्हाला किती रात्र झाली तरी.
घंटा 20 मिनिटं झाले टोटल.
सो फायनली आम्ही 5:30 वाजता जर्नी स्टार्ट केली होती उतरायची, तर आम्ही 9:30ला पोहोचलोय, म्हणजे 9ला पोहोचलोय. तर 4:30, 4:30ची ट्रेकिंग झाली आमची. हे बघा, सगळे थकले, दमलेत, तोंडा पडले सगळ्यांची. कधी अजून आमचा बॅगवाला आला नाही, त्याची वाट बघतोय आम्ही. वरती राहिलाय तो, लवकर नाही आला तर आमचीही वाट लागेल. सो मित्रांनो, आत्ता आम्ही 10:30ला आलो इथे आमचं जिथे हे घेते ते कॅम्प. तर हे जातो जेवण, जेवायची काही इच्छा नाही कोणाची, सगळे दमले. जाऊन मी पण जेवण घेतो आता. इकडे झोपतो ताणून, बाकी काय नाही.